या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीवर पहिली कारवाई, 5 महिन्यांचे पैसे सरकार जमा, महायुतीने वाढवलं टेन्शन, कशी होणार अर्जांची पडताळणी? धुळे येथील एका महिलेच्या 5 महिन्यांच्या निधीची परतफेड सरकारच्या तिजोरीत जमा करण्यात आली आहे. महायुती सरकारने सत्तेवर येताच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी सुरू केली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला 1500 रुपये महिना निधी मिळणार होता. योजनेचा उद्देश राज्यातील महिलांचे सक्षमीकरण आणि आर्थिक स्वावलंबन वाढवणे हे होते. मात्र योजनेच्या अंमलबजावणीत अनेक ठिकाणी अनियमितता आणि अपात्र लाभार्थींना निधी मिळाल्याच्या तक्रारी समोर आल्या. निवडणुकीपूर्वी सरकारने देखील सरसकट अर्ज स्वीकारले, तेव्हाच पडताळणी केली असती तर आज ही वेळ सरकारवर आली नसती. निवडणुकीत महिलांच्या मताचा लाभ मिळण्याचे ध्येय सरकारचे होते, अशी टीका विरोधकांनी केली आहे. निकष डावलून मिळवला लाभ. लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करताना विशिष्ट निकष पाळले जाणे आवश्यक होते. मात्र काही लाभार्थींनी निकष डावलून योजना राबवणाऱ्या यंत्रणेला फसवले. अशा प्रकारच्या तक्रारी विशेषतः धुळे, जळगाव, वर्धा, गडचिरोली आणि पालघर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात समोर आल्या. धुळ्यातील महिलेचे 7500 रुपये सरकार जमा. धुळे जिल्ह्यातील नकाणे गावात राहणाऱ्या एका महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे चौकशीत स्पष्ट झाले. त्यानंतर प्रशासनाने तिच्याकडून 5 महिन्यांचा निधी म्हणजे 7500 रुपये परत घेतले आहेत. धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या माहितीनुसार योजनेच्या पारदर्शकतेसाठी सर्व अर्जांची तपासणी सुरू आहे. योजनेचा गैरफायदा घेतलेल्या लाभार्थींवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. अर्जांची पडताळणी कशा पद्धतीने होणार? महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील अपात्र अर्जदार ओळखण्यासाठी सर्व अर्जांची छाननी केली जाणार असल्याचे स्पष्ट केले. तक्रारीच्या आधारावर केशरी आणि पिवळ्या शिधापत्रिका असलेल्या अर्जदारांना वगळता अन्य सर्व अर्जांची तपासणी होणार आहे. गैरफायद्याच्या तक्रारी वाढल्या. लाडकी बहीण योजनेत अपात्र लाभार्थ्यांना निधी दिल्यामुळे सरकारवर टीका होत आहे. धुळे जिल्ह्याशिवाय जळगाव, वर्धा, गडचिरोली आणि पालघर येथूनही अशा तक्रारी वाढत असल्याचे दिसून आले आहे. सरकारची भूमिका कठोर. महायुती सरकारने अपात्र लाभार्थ्यांवर कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. योजनेच्या लाभार्थ्यांची पारदर्शकता आणि विश्वासार्हता टिकवण्यासाठी सरकारकडून सर्व आवश्यक ती पावले उचलली जातील. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाची होती, पण योजनेतील गैरव्यवहार आणि अपात्र लाभार्थी यामुळे तिची विश्वासार्हता कमी झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.